जा दोघी जणी.
तुमचं रेडी आहे?
हा.
काहीतरी कॉलेजच्या गोष्टी दोघीच्या. कॉलेज कॉलेज नाही.
बिर्याणी
बॉबीच्या ब्लॉग मध्ये बघा तुम्ही.
नाही, मला चहा सोबत बिस्किट खायचे प्रीतू, असं कसं विचार करता?
ठीक आहे मग.
स्विमिंग पूल मध्ये हा बाळाजवळ थांबते.
मी नको बाळ झोपून तू जा.
मग बाळ उठल्यावर मला पटकन बोलव हा, नाही तर रडत बसेल लगेच.
हा, तू जा. हा, मी जा दोघी जणी.
तुमचं रेडी आहे?
हा.
चला.
चेंज करायचंय मला. जर मी आले असते पण बाळ झोपलं ना सोन्यासारखं, मग जातो मी.
ओके. आम्हाला स्विमिंग वगैरे काही येत नाही, पण आम्ही नुसतं पाण्यामध्ये डुबकी मारणार आहे.
एन्जॉय करायला चालले फक्त.
पाण्यामध्ये नुसतं बुडून राहणार आहे. काय
बुडून तेवढीच मजा येते आपल्याला.
येस. पाय डुबवते कारण मला जाम थंडी लागते.
लागला लागला.
पप्पाला ना पाण्याचा मार लागला चपकन. पण आहे मस्त गाणे वगैरे लावून डान्स वगैरे करून आपण स्विमिंग करू शकतो.
कुठे येतंय? उतर. चला. ए डाकचिक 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 डाकचिक, उतर लवकर.
किट्टू दादाची आज खूप मजा झालेली आहे आज, है ना किट्टू दादा?
पण एकट्याने तो कोकण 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 आणतं का?
कोकण नको एवढं गार पाण्यात.
तोंडात पाणी घे, तोंडात पाणी ये बोलला लवकर.
बरं झालं मी पाण्यामध्ये गेली नाही, कारण की मी फक्त पाय बुडवले आणि त्यांचा कॉल आला की चेकआउटचा टायमिंग झाला तर तुम्ही आता जाऊ शकता म्हणून.
आम्ही कधीपासून होतो पण.
आणि हे लोक केव्हापासून होते पाण्यामध्ये, पण मी नव्हती कारण की मी बाळाजवळ बसली होती. आणि आता मम्मी येऊन बाळाजवळ बसली म्हणून मी इकडे आली. आणि Pritam गेले ड्युटीला. सो आता निघतो. फुलचं एन्जॉय आता नेक्स्ट टाइम घेईल मी. खूप थंड पण पाणी आणि मला थंड पाण्याची खूप भीती वाटते, दुसरं काय नाही. आणि आता आम्ही निघतो पटापट, तयारी वगैरे करतो. कोको झोपलेला इकडनं काय घर आपलं दहा मिनिटावरच आहे तर टेन्शन नाहीये. झालं की निघू. नाश्ता वगैरे एकदम मस्त झालाय. अंडा भुर्जी होती, आपलं मिसळ पाव होता, चहा वगैरे. आणि खूप छान रिसॉर्ट आहे इथे, म्हणजे फॅमिली पूर्ण पण राहू शकते. आणि तिकडे एक सेपरेट विला आहे, तो वाला, सॉरी हा वाला. आणि इकडे किचन वगैरे आहे त्यांचं, इकडे वॉशरूम वगैरे आहेत. इथे सुद्धा स्विमिंग पूलच्या बाजूला वॉशरूम वगैरे आहेत, पार्किंग एरिया पण आहे, सगळं काही.
एक आहे विला इथे हरा बी एच के आहे, म्हणजे फुल फॅमिली सुद्धा राहू शकते. बॅक साईडने पण एकदम छान वातावरण आहे, निसर्गरम्य म्हणजे बोलता येईल आपल्याला. सो असं काही आहे. तर आम्ही पूर्ण फॅमिली होतो, त्याच्यामुळे आम्ही इकडे थांबलोय.
कोको झोपलेला आहे. आम्ही सगळे फॅमिली इकडे झोपलो होतो रात्रीला. मम्मी ते इकडे, आम्ही इथे. ही गादी फोल्ड होते, म्हणजे पूर्ण होते. ॲक्च्युली आम्हाला तिकडे एक रूम होता, इकडे एक रूम होता, पण आम्हाला सगळं फॅमिली एकत्र झोपायचं होतं त्याच्यामुळे. आणि कोकोनट अजूनही झोपलेला आहे. Good morning mamma. Mamma
आउटचा timing झाला, चला. त्यांचा फोन आला होता.
हो ना,
आपण तयार होऊ, याला झोपेतच उठून नेऊ.
चालेल हा, चल मला पाणी करा.
रेडी ना? पटकन तयारी कर, चल. आता इकडे काय आपलं घर जवळच आहे.
हा हा, चल बाई, चला बाई.
गुड मॉर्निंग सोनपापडी. ए
ये बाप्पाजी. अगं बाई, गुड मॉर्निंग दादा.
गुड मॉर्निंग सोना. माझ्या चेहऱ्याला बघा काय लावतो आता.
वाजला
<laughs> काढला कोकोला सांग.
कोकण.
ताईला मेकअप करू देत नाही तू.
काहीच करू देत नाही बाई कधीच सगळं. अरे टिकली तरी लावू दे दादा, टिकली तरी लावू दे, फक्त टिकली तरी लावू दे दादा.
नाही नाही, सगळं डिस्टर्ब करायचं त्याला.
आ फक्त टिकली लावू दे, काहीच नाही. हं? आईला टिकली लावू दे, टिकली लावू द्या. लाव तू नको, तू नको मारायला, तू नको मारायला.
अरे किट्टू
किट्टू दादा त्याच्यासोबत मस्ती करतोय कोको सोबत.
पाण्यामध्ये खेळायवर
घरी बघ ना, घरी बघ.
काय काय मी त्याच्यामध्ये होते कपडे धुले वरतून त्याच्यामध्ये पण.
मिरर.
तुम्ही लावतात? लावा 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 लावा, काय नाही हरकत, लावा लावा.
चला बॅगिंग चल.
आरशातही पाहण्याचा.
का खेकडा? हे बघा मोठा खेकडा आहे. कोको खेकडा बघ, चालला बिळामध्ये.
हे बघा, ह्या मांजरीने काल कोकोला खूप जास्त घाबरवलं, खूप कोको रडला. कोकोने आंघोळ वगैरे काही केली नाहीये. आता कोको डायरेक्ट घरी जाऊनच आंघोळ करणार आहे. आणि दोनच दिवस बाकी आहे कोकोच्या बड्डेला. उद्या आम्ही जाऊ बोईसरला. बोईसरचे व्लॉग सुद्धा बघा, खूप छान छान व्लॉग आपण काढणार आहे. सगळं फॅमिली सुद्धा एकत्र येणार आहे. जेव्हा मोठा बड्डे करू आपण, पाचवा बड्डे, तेव्हा सगळे येतीलच तसं. पण आता सध्या घरीच आपण बड्डे करणार आहे. पण छोटा आहे, पण आपण छान करण्याचा प्रयत्न करू. कोको, तुझा बड्डे आला ना? कोणासाठी बलून आणले तू?
बरं झालं उभी. किट्टू टिकून बोला या मला. थांब थांब थांब.
बड्डे बड्डे झाला आता, कोकोचा बड्डे येणार आहे लवकरच.
बर्थडे झालाय तरी पण आता कोकमचा बर्थडे हे करायचा, पटकन एन्जॉय करायचा आहे.
आता बाळाचा बर्थडे आमच्या.
कशी तयारी करायची, काय करायचं हे आता.
काय करायचंय तुम्हाला? मी सगळं काही सांगितलेलं आहे, त्या ड्रेसिंग मध्येच यायचं सगळ्यांनी तयारी करून.
बरं बरं बरं, चालेल चालेल चालेल.
हम्म
कोकोच्या याच्यासाठी पटकन निघायचंय आता. आम्ही दोन तीन दिवस इकडेच आहे, त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट भुईसरला सगळे.
हा जाऊ. हा
आणि आमचे बॉबी कॉमल नाही तर आम्ही थोडे खूपच अधुरे आहेत.
अधुरे <laughs> खरंय.
हे बघा कोको आणि पिल्लू खेळायला लागला किट्टू दादा, आणि कोकोने बलून उचलून आणले किट्टू दादा तिकडनं. झोप आली मम्माला. अरे बापले, कसं करतो बघ मम्मी.
गाईज गन बघा कोकोची, गन आहे माहिती?
गण आहे बरं.
गाईज गन बघा बोलतोय तो.
योगन आहे, योगन काय कोकण.
दोघं भाऊ खेळा मस्त बाई.
किट्टू दादा आणि कोको मस्त खेळायला लागले आता. किट्टू दादाने खिचडी खाल्ली आणि कोकोने उपमा खाल्ला आणि आम्ही आता जेवायचे बाकी आहेत. पप्पा जेवण करून घ्या.
उरलेला केक आता आम्ही खातोय. आणि इकडे या लोकांसाठी मी खिचडी बनवली. खिचडी अंड्याचं पोळी वहिनीने बनवली आहे
बिर्याणी
आणि लोणचं खात आहे. बिर्याणी भात आहे हा.
लोणचं पण झालं नाही.
दे बाई, दे दे लोणचं.
चला आता मी केक खायला बसते.
आई, तुम्ही पण घ्या. जेवू नको, नको जेवू नको, तोंडावर तोंडावर जेवू देत नाही.
जेवू देत नाही. पिल्लू, आवाज कमी कर.
तिकडे पाहिजे बाई. Pritam, हे बिस्किट किट्टूला लय आवडतं.
हो. हो, त्यालाच घेतले मी तीन तीन बिस्किट पुढे घेतले त्याला. चहा आण ना ग प्रिया, कधीच चहा मग.
अहो, चहा थोडासा उकळतोय, उकळू द्या. आत्ताच आपलं सामान आलंय ब्लिंकिटवरून. चहा, बिस्किट, आता थोडा स्नॅक्स खाण्याचा वेळ झालाय. पाच वाजून पण बावन्न मिनिटं झाले सध्या.
बापरे, टायमिंग शिर आहे काय सगळं?
हा, म्हणजे इव्हिनिंग झालंय ना सध्या.
चल गा बाई, चहा प्यायला.
कसं आहे बाप्पा बिस्किट? टेस्टी आहे का?
आणि प्रीतू, माझ्या पायाबद्दल कमेंट्स येत आहे खूप साऱ्या पायाबद्दल की तुझा पाय बरं आहे की नाही. थोडासा बघा हिरवा आहे अजून. आणि त्यांनी मला पट्टी दिलेली लावायला, पण मी ती काढून टाकली.
ते काढली ती पट्टी.
का काढली? कारण ती पट्टी लावल्यानंतर माझा पाय अजून सुजत चालला होता आणि माझ्या पायाचे बोट सगळे माझे, हा तिन्ही पण बोट पॅक केल्या कारणामुळे माझ्या पायाला काय झालं, अं, सुजत चाललं.
पण थोडं हिरवं- हिरवं झालेलं आहे.
हे बघा, इथपर्यंत ब्लड सप्लाय होत नव्हता.
हो, दिसलं बरोबर.
तर पायाचं माझं मी ती पट्टी त्याच्यामुळे काढली आणि अं, काय झालं, माझं प- बांधल्यामुळे जास्त स्वेलिंग यायला लागली. मग मी ती काढली तेव्हा मला थोडंसं बरं वाटलं.
पूर्ण पाय फुगला होता तेव्हा.
हा, पूर्ण पाय सुजला आणि ऑक्सिजन पोहोचत नव्हतं, ब्लड सप्लाय होत नव्हता, त्याच्यामुळे हे वरतीपर्यंत पूर्ण ग्रीनिश होत चाललं होतं. आता पण तुम्हाला दिसत असेल, हा भाग पूर्ण ग्रीन आहे बघा.
हो, दिसतंय ना.
आणि थोडं थोडं ठणकतो, बट ओके आहे पहिल्यापेक्षा मला तर. हां, मायनर फ्रॅक्चर आहे, तर मी रात्रीला वगैरे झोपताना थोडं पिलो ठेवते आणि तेव्हाच झोपते आणि थोडा बेल्ट वगैरे लावते रात्रीचा. पण दिवसाचं मला जमतच नाही, कारण की बाळाला पण मला बघावं लागतं त्याच्यामुळे. सो आता ठीक आहे जे काय आहे.
कोको कोकरी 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 कोकरी. प्रिया, आण ना ग लवकर चहा.
क्या बोलणार?
बनवते का अजून ते? ये ये.
दोन चार सहा कप चहा आणलाय. दोन कप जे आहे ते फुटले म्हणून मोठे कप घेतले.
आपल्या कोको दादाने फोडलं ते.
अगं, एक एक चहा उचलायचा.
एक घेशील मी आकाश सोडीन.
बसा.
बरोबर
बापरे, ते मोठा करतो.
आपल्या दोघांना आपले कप आले दोन.
बरं, एवढं मोठ्या कपात चहा पितो का मी?
ते बाळ बघा, बाळ बघा.
जाऊ दे.
बरं, तांब्या भरून नाही दिला मला.
नाही, एकदम कमी आहे, खूप कमी आहे बघा.
ए?
हा, चहा आले बरं त्याला.
खोदा पाड निकला चुगा सुरू होते का तर बिस्किट टेकून जाईल त्याच्यात.
शिरवते का?
अरे बा,
मला पण तेवढंच आहे प्रीतू.
चहा घ्या ताई.
एक काम करा, तुम्ही हा घ्या, मी तुम्हाला माझ्यासाठी दुसरा बनवते.
नको नको, जाऊ दे आता.
आहे पण थोडा.
नाही तर मी मला कॉफी बनवते.
का बरं असं तुला ग कॉफी? म्हणजे तू प्रीमियम आहे ना, आम्ही चहावाले लोकल माणसं आहे का?
तसं नाही, मला चहा सोबत बिस्किट खायचे प्रीतू, असं कसं विचार करता?
ठीक आहे मग. काय कोकण काय
ई, तू म्हणतोय मला का बोलताय म्हणजे.
बबडे बबडे बबडे.
तुम्हाला नाही प्यायचं तर
ठेवू का मी चाय?
ई. आता प्रियाने मला तिचा चहा देऊन टाकला, कारण बिस्किट त्याच्यात जातच नव्हतं, भिजतच नव्हतं.
ओके, पैसे घेऊन नाही भाई. हा,
प्रिया
आली येते कोणाला डबल ठेवते.
नाही.
डबल चहा ठेवायला चालली का बरं?
चहा कमी पडला ना.
सहा वाजले, सहा वाजले, तुलाच नाही वाटलास.
नाही, मला घेतलेला मी, पण प्रीतमला खूप कमी होता ना.
अगं एकच, अहो एकच घोट होता मम्मी, मग ते तिला बिस्किट नसतं खाता आलं आणि मला नसतं खाता आलं.
हा, बरं झालं, जाऊ दे.
तुम्हाला वाटी देऊ का तिच्यात खाता नाही तर?
नाही, मला तांब्यात देते का? तांब्यात खातो.
पोरगं, पोरगं.
नाही, ताट दे, ताटात बिस्किट चुरून खातो.
ताटात ते चोरून खाते.
हा, बिस्किट चुरून खातो मी.
नाही तर मग जीभ जीभच पुरली नसती त्याच्यात, जीभ बुडवली असती
हा तेच ना म्हणजे.
बिस्किट खायला होत नाही त्यामुळे.
आहे ना.
हो.
लय माझं उठू नको, उठू नको दादा.
ए, का बरं उठवतो रे कोको त्याला?
त्याला खेळायला कोण नाही ना.
का बरं उठवतो? ओय, उठवू नको त्याला.
ऐ नको, मारीन कोण कोण दादा.
तो डोळ्यात दूर राहतो काय सांगू.
उठू म्हणतोय. बाप बाप रे बाप, खेळायला कोण नाही म्हणून उठवते माझी सोनं.
उठवतोय तो त्याला, त्याला खेळायला कोण नाही ना सोबत.
या दुसरा असेल ना सगळे.
नाही झोपलंय मामा, आपला दादा झोपला.
खरं बिस्किट भारी.
विचारा दादा.
हे बघ, सगळ्यांचा चहा पिऊन झाला ना, आता प्रिया बसली चहा प्यायला.
शिरली ना.
बाळासाठी इथे बनवली खिचडी, पालक वगैरे टाकून, मूग डाळ, मसूर डाळ, राईस मस्त तडका दिला. आता ही शिजल्यावर मी थोडं मिक्सर मधून काढेल. इथे बॉईल करायला ठेवले.
चला, कोण जेवण बनवतंय?
आता तुम्ही नाही, मी बनवणार. तुम्ही इकडे आलेत ना,
अहो पण माझ्या हातची तरी खाऊन बघा, तुम्ही तर रोज खाऊ घालत असाल दादाला.
मी खाऊ घालते तुम्हाला, पण तुम्ही मम्मीच्या हाताची, म्हणजे मम्मीने जी शिकवलेल्या पद्धतीची एकदा खाऊन बघा, तुम्हाला नाही आवडली तर बोला.
मी मम्मीच्याच पद्धतीने बनवते, मम्मीला विचारून बघा बनवलेली का नाही.
हा, मग मी पण तशीच बनवते आणि मला मम्मीने शिकवली आहे, कोमलला पण मम्मीने शिकवलेली आहे.
आणि मला पण मम्मीने शिकवलेली, मी बनवते.
अरे देवा देवा, आता काय करणार रे देवा.
हे बघा, आमचं हे फेवरेट रेसिपी आहे बिर्याणी, जास्त
तीच स्टेप येते. बिर्याणी सगळ्यांना फेवरेट आहे, सगळ्यांना आवडते बिर्याणी,
बबीच्या ब्लॉग मध्ये बघा तुम्ही.
मी आज आता मी चिकन वगैरे
पण हे खात नाहीये. पण
हा, आमची मायरा काय नॉनव्हेज खात नाही.
बॉईल केलंय बाळासाठी. नाही खात.
हा, नॉनव्हेज खात नाही.
मी चिकन वगैरे बॉईल केलंय आणि डाळ भात वगैरे केलंय.
हा, बबलीला चिकन वगैरे सगळं काय केलंय.
वहिनी म्हणलं की मसाला मी काढते आणि मी तडका देते, माझ्या हातची आज खाऊन घे.
मी बनवणार आहे.
मी म्हणलं ठीक आहे, तुम्ही करा.
हा, असं बोलले.
आणि बघू आता कशी होते.
हे काढले.
नाही, एक दिवस लय टेस्टी बनवली ना आपल्या घरी.
सिरियसली?
हो, सेम माझ्यासारखीच, लय भारी. हा.
बासमती चावल आहे का?
हा, आहे ना.
बासमती नाही, आपले साधे.
साधी साधी बनव. हा, साधी पण भारी होती. आणि थोडा भात भात खायला शिक, येड्यावानी करायचं नाही. मी तुला भात, हा, मी घरी दोनदा तीनदा तिला दिला, ती नॉनव्हेज काहीच खात नव्हती घरी.
मम्मी फोर्स करते.
हा, मग मी म्हटलं, बाई, तुला खावं लागेल, येड्यासारखं नाही करायचं, भात भात खा, काहीच होत नाही.
हळूहळू.
हा, हळूहळू.
फोर्स नाही करत आहे, तुम्हाला आवडलं तर.
अ, जास्त- हा.
पण खाता ना राईस राईस थोडं.
हा, राईस राईस खाते हा.
भात भात खातात.
हा.
असं नाही की पूर्ण कम्प्लिटली नॉनव्हेज.
हा, पूर्णच नाही असं.
पीस वगैरे आवडत.
पीस वगैरे.
घरी सगळे खातात, पण मी आजीमुळे सवय लागली मला.
हा ना.
वास येते त्याचा, स्मेल गेला.
हा. नाही नाही, काय नाही, आम्ही मटन चिकन धुवून देतो, टाकून देतो नंतर.
बॉईल केलंय, सगळं झालंय रेडी.
बरं झालं.
त्यांना म्हणलं तुम्ही द्या.
हा, चालेल चालेल, झाल्यावर दाखव वहिनीची बिर्याणी रेसिपी. आता आम्ही जातो थोडं गप्पा मार.
दोघी मिळून करणार आहे.
हा, दोघी मिळून, दोघी मिळूनच करा, दोघी मिळूनच करा, गप्पा मारा आणि दोघी मिळून करा. हा, सांगा ना एकमेकीला मस्त काहीतरी कॉलेजच्या गोष्टी दोघीच्या.
नॉलेज कुठे?
कॉलेज नॉलेज नाही,
मम्मी काय बोलते?
कॉलेज, कॉलेजच्या कॉलेजच्या गोष्टी सांगा दोघी. चला.
चालेल, आम्ही बनवून घेतो आता.
चला, आता आम्ही थोडं बसतो.
रिव्ह्यू पण घेणार आहे आम्ही, कशी झाली काय.
हा, आणि Pritam, हा, चला, आम्ही बसतो थोडस गप्पा मारत, टीव्ही पाहतो.
हे हिरोवाला मसाला काढून.
हा, चिकनला घ्या. याच्यामध्ये चम्मच नाही ना? घ्या तुम्ही. दीड चम्मच खाऊ. बस ना. मीठ ऑलरेडी टाकलेली आहे ना? मीठ टाकलेली. झालं ना? टाकून दिलं. एक झाकणच फुल नका.
परत आलं.
कोथिंबीर टाका. खाण्याच्या आधीच चालू झालंय. कसं झालं भात?
लय वाढ झाला.
खाऊन तर सांगा आधी.
खाल्ला नाही पण लय भारी झाला. आंबे पप्पे. ओ, फॅन लावा ना हो.
लावा ना का?
अरे.
पप्पा, फॅन का बंद केला हो तुम्ही?
केलं.
गरम होतोय ना खूप जास्त.
गरम होतो.
हे कसं झालं ग बिर्याणी भात? तू सांगितलंच नाहीस काही.
खरंच भारी झालं.
कसं?
त्यांनी बनवलं, मी नाही बनवलं, पण त्यांना मी फक्त रेसिपी सांगितली.
लय भारी झालं.
भाऊ, तू सांग रे, कसं झालं?
मोबाईल
माझ्या बायकोच्या हाताचं आहे, मला तर आवडणारच.
बरं बरं मम्मीला बोल.
हा.
कसं काय टाकणार आहे ना, मला दादा तुम्ही सांगा कसा झालाय?
मला माझा ऑर्डर येतो, मी लांब बसलो ना,
दादा.
तुम्ही सांगा हो दादा.
मी लांब बसलो ना.
मी अजून मी कांदा आणि लसूण अं, लसूण कांदा आणि लिंबूची वाट बघतोय.
नाही, सगळं खरंच बबली एवढा भारी झालाय ना, इतका
जाम भारी.
खूप छान सांग.
मस्त झालाय ना.
मी कुठे बसू? पिल्लू सर रे.
बस ना बाई, धर बाई, धर.
इकडे बस.
बस.
ताई झालाय ना?
छान झालं ना?
कांदा घे ना.
मी बघितलंच नाही का, दादाला विचारा पहिले.
कसं झालं Pritam भारती?
एक नंबर झाला. थांब, प्रियंका भारती सांगतो मी.
आ, तिथं चार्जिंग लावलाय बा. सगळ्या पाकाला लय टेस्टी झाला मग.
मला माहित नाही का झालं खरं.
कमी तेल, कमी तिखट, सगळं भारी परफेक्ट.
एकच नंबर डायरेक्ट
खरंच.
थोडं एक्स्ट्रा टाकलेलं नाही तेल.
बिर्याणीची हे गेली.
परफेक्ट झालाय असा एकदम.
कमी गॅसवर ठेवलेलं झाकण मस्त झाला, खूप छान दम बसला मस्त,
नाही, खूप छान झाला, खूप छान झाला,
एकदम मस्त.
छान सॉफ्ट झाला एकदम, एकदम
हम्म.
खूप भारी.
सॉफ्ट झाला.